नमस्कार मित्रांनो, सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर मागच्या शेवटच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की अधिवास प्रमाणपत्र कशा पद्धतीने काढलं जाते, परंतु विवाहित महिलेचं अधिवास प्रमाणपत्र काढत असताना काही महत्त्वाचे जे काही पॉईंट्स आहेत ते आपले त्या व्हिडिओमध्ये क्लिअर करायचे राहिलेले होते. त्यामुळं आता आपण ए टू झेड माहिती असणारा व्हिडिओ या व्हिडिओ ए टू झेड माहिती घेऊन आलेला आहोत या व्हिडिओमध्ये. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे स्किप न करता. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. ज्या बऱ्याच जणांचा गैरसमज आहे या पोर्टल संदर्भात की या ठिकाणी अप्लाय केलेले डॉक्युमेंट अप्रुव्हल लवकर मिळत नाही, त्यामुळे मी तुम्हाला एका दिवसामध्ये कशा पद्धतीने मी सर्टिफिकेट अप्रूव्ह करून घेतलेला आहे त्याचंसुद्धा मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फॉर्म भरण्याच्या अगोदर काही महत्त्वाची सूचना आहेत, ते सूचना तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर एक नंबरला आहे जी की तुम्ही नवीन अकाउंट तयार करणार आहात विवाहित महिलेचं, तर ते त्यांच्या आधार कार्डवर जे नाव असेल त्या नावाने तुम्हाला अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. हा झाला एक नंबरचा पॉईंट. त्यानंतर सेकंड नंबरला आहे या ठिकाणी जे तुम्ही डॉक्युमेंट देणार आहात ते तुम्हाला सर्व जे काही महिलेच्या सासरचे डॉक्युमेंट तुम्हाला द्यावे लागणार आहेत, जसे की रेशन कार्ड असेल उदाहरणार्थ. त्यानंतर तिसऱ्या नंबरचा पॉईंट आहे डिक्लेरेशन. डिक्लेरेशन तुम्हाला अपलोड करताना त्यावरती फोटो जे आहे ते महिलेचा लागणार आहे आणि डिक्लेरेशनवरती माहितीसुद्धा महिलेची लागणार आहे. आणि जे काही रिलेशन बेनिफिशियरी रिलेशन तुम्ही डिटेल टाकता तर ते तुम्हाला कशा पद्धतीने टाकायचे आहेत ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला लवकरात लवकर सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला यासाठी सर्वात आधी या पोर्टलवरती यायचं आहे. न्यू युजर रजिस्टर हिअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, ओ टी पीचा जिल्हा निवडायचा आहे. इथे तुमचा मोबाईल नंबर टाकून सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती O T P O T P टाकायचा आहे. त्यानंतर की युजर नेम तयार करायचा आहे. युजर नेममध्ये तुम्ही तुमचा आधार नंबर युजर नेम तयार करा, जेणेकरून तुमचा लवकर युजर नेम तयार होईल. इथे तुमचा आधार नंबर टाकल्यानंतर चेक युजर अवेलेबिलिटी या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ज्यांचं तुम्ही अकाउंट तयार करणार आहात त्यांचा आधार नंबर टाका. तिथे युजर नेम अवेलेबल असं you can use this user name अशा पद्धतीचं नाव येणार आहे. तर असं नाव आलं म्हणजे तुम्ही हा युजर नेम वापरू शकता. आपला युजर नेम तयार झालेला आहे, ओके करायचं आहे. युजर नेम जसे अवेलेबल दाखवेल त्यानंतर तुम्हाला एक पासवर्डचा ऑप्शन ओपन होईल. यामध्ये तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. इथे एक एक्झाम्पलमधून पासवर्ड दिलेला आहे citizen at the rate one two three. तर हा पासवर्ड तुम्हाला घ्यायचा नाही आहे, तुम्हाला नवीन पासवर्ड तयार करायचा आहे. जसं की तुमचं नाव at the rate one two three अशा पद्धतीचा. त्यानंतर जे ज्यांचं अकाउंट तयार करणार आहात त्यांचं मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये नाव टाकायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायचे, एज ऑटोमॅटिक येऊन जाईल. तर मराठीमध्ये नाव वर व्यवस्थित येत नसेल तर काही लोड घ्यायचं काम नाही. हे जे काही सर्टिफिकेट आहे तुमचं ते इंग्लिशमध्ये येणार आहे, त्यामुळं इंग्लिशमध्ये स्पेलिंग व्यवस्थित टाका आणि मराठीमध्ये जर कमी जास्त झालं तर काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर रजिस्टर नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्व माहिती भरायची आहे. मोबाईल नंबरसुद्धा टाकलेला आहे, मी सेंड ओ टी पी केलेला आहे. ओ टी पी टाकल्यानंतर युजर नेम तयार झालेला, पासवर्ड टाकलेला आहे, सर्व व्यवस्थित एकदम झालेलं आहे. नाव एकदा चेक करून घ्यायचं आहे इंग्लिशमध्ये मराठीमध्ये.
त्यानंतर मराठीमध्ये नाव व्यवस्थित येत नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, इंग्लिशमध्ये बरोबर टाका, डेट ऑफ बर्थ बरोबर टाका आणि रजिस्टर नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमचं जे काही अकाउंट आहे ते सक्सेसफुल रजिस्टर होऊन जाईल. तुमच्या मोबाईलवरती युजरनेम पासवर्ड येऊन जाईल. त्यानंतर युजरनेम आणि पासवर्ड, कॅपचा, जिल्हा टाकून लॉग इन करायचं. लॉग इन आपण झालेला आहोत. त्यानंतर लॉग इन झाल्यानंतर लेफ्ट साईडला रेव्हेन्यू डिपार्टमेंट सर्च करायचं आहे. त्यानंतर रेव्हेन्यू सर्व्हिस सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुमचं एज अँड नॅशनॅलिटी domicile हे सर्व्हिस सिलेक्ट करायचे आहे. वरती येऊन प्रोसीड नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड नावाच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पुन्हा नवीन टॅब नवीन टॅब ओपन होईल. त्यानंतर लेफ्ट साईडला सर्व्हिस लिस्ट आहे, इथे क्लिक करायचं आहे. पुन्हा एकदा एज नॅशनॅलिटी सर्व्हिस सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुमच्यासमोर डॉक्युमेंट लिस्ट दाखवेल, खाली यायचं आहे आणि कंटिन्यू नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता आपला ॲप्लिकेशन फॉर्म सुरू होईल. यामध्ये तुम्हाला सर्व्हिस सिलेक्ट करून घ्यायची आहे, age and domicile, age nationality and डोमिशियलसुद्धा तुम्ही इथून काढू शकता. त्यानंतर आता ज्यांच्या नावाने तुम्ही अकाउंट तयार केलेलं आहे त्यांचं इथे ऑटोमॅटिक नाव आलेलं आहे. त्या महिलेचं नाव तुम्हाला दिसेल इथे इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये, जे की आपण अकाउंट तयार करताना दिलं होतं, हे सर्टिफिकेटवरती नावसुद्धा प्रिंट होऊन येणार आहे. त्यानंतर खाली फादर नेम विचारत आहे, फादर नेम टाकायचं आहे इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये ऑटोमॅटिक येऊन जाईल. मी इथे प्रायव्हसी पॉलिसीमुळे जे काही डिटेल आहे काही ब्लर केलेली आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ ऑटोमॅटिक येईल, मोबाईल नंबरसुद्धा येईल, जेंडर येईल, ईमेल I D टाकायचं काम नाही. ऑक्युपेशन इथे हाऊसवाईफ इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर जनरल जी काही महिला आहे त्यानुसार मी हा फॉर्म भरत आहे. जनरल महिलांचा विचार करून हाऊसवाईफ इथे सिलेक्ट केलेला आहे. आधार नंबर टाकण्याचं काम नाही खाली. त्यानंतर डायरेक्ट यायचं आहे रेसिडेन्शियल प्रेझेंट ॲड्रेस, हे जे काही ऑप्शन आहे या ॲड्रेसवरती तुम्ही कधीपासून राहता, म्हणजे जे काही खाली तुम्ही ॲड्रेस टाकणार आहात आता खाली त्या ॲड्रेसवरती तुम्ही कधीपासून राहतात, तर या ठिकाणी ते वर्ष तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यामध्ये पंधरा वर्षाची अट आहे. इथे तुमचा जो काही ॲड्रेस आहे तो इथे टाकून घ्यायचा. सध्या आधार कार्डवर जो तुमचा ॲड्रेस असेल महिलेच्या, तो ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, जसं की जिल्हा, तालुका, तुमच्या गावाचं किंवा इथे शहराचं नाव. त्यानंतर तुम्हाला पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर बेनिफिशियरी रिलेशनमध्ये इथे तुम्हाला जी काही बेनिफिशियरी आहे ते आता इथे रिलेशन पुन्हा एकदा हेच ऑप्शन तुम्हाला इथे ॲड्रेसवरती तुम्ही कधीपासून राहता, म्हणजे बेनिफिशियरी जे आहे ते आपण स्वतःच राहणार आहे आणि अकाउंटसुद्धा स्वतःच राह असणार आहे. त्यामुळे तुम्हाला हे ऑप्शन दोन वेळा इथे माहिती टाकणं गरजेचं आहे. या वर्षी तुम्ही बेनिफिशियरी डिटेलमध्ये सुद्धा टाकायची आहे आणि वरतीसुद्धा टाकायची आहे. वर्ष सिलेक्ट केल्यानंतर जे काही जे काही किती वर्ष तुम्ही काउंट करायचे आहेत आणि ते वर्ष तुम्हाला डिजिटमध्ये इथे टाकायचे आहे. पंधरा वर्ष कमीत कमी आवश्यक आहे. त्यानंतर relation of applicant with beneficiary, तर या केसमध्ये ॲप्लिकंटच हा बेनिफिशियरी असल्यामुळे इथे सेल्फ ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे, कारण की अठरा वर्षाच्या वर जे काही व्यक्ती असतात ज्यांचं काढायचं असते त्यांना domicile या केसमध्ये स्वतःचे अकाउंट असणं गरजेचं असते. त्यानंतर वर जो तुम्ही ॲड्रेस टाकलेला आहे त्याच ॲड्रेसवरती तुमचा जन्म झालेला आहे का हे तुम्हाला विचारत आहे. तर हे तुम्हाला कुठे समजेल, तर तुमचं जे काही टी सी असते त्यावरती तुमचं लिहून असते जन्मस्थळ. तर जे वर जे ॲड्रेस टाकलं त्या ठिकाणी जन्म झाला असेल तर येस करायचा आहे, जर नसेल झाला तर नो करून ज्या ठिकाणी ज्या जिल्ह्यामध्ये जन्म झाला त्या ठिकाणचा ॲड्रेस तुम्ही टाकू शकता. त्यानंतर खाली यायचं आहे आणि एज्युकेशनल डिटेल टाकायची आहे. यामध्ये तुमची दहावी झाली असेल तर दहावी, बारावी झाली असेल तर बारावी, तर अशिक्षित असेल तर अशिक्षित, इलिटरेट ऑप्शन सिलेक्ट करून तुम्ही इथे माहिती भरू शकता. त्यानंतर माहिती ॲड करायची आहे. तर आता मी इथे below S S C select केलेला आहे. त्यानंतर बोर्ड ॲडमिशन कधी घेतलं होतं हे तुम्हाला टी सीवरती डिटेल मिळेल, त्यानुसार तुम्हाला टाकायचं आहे कोणत्या इन्स्टिट्यूटला होते आणि ॲडवरती क्लिक करायचं आहे. हे तुमचं वेगळं डिस्ट्रिक्टसुद्धा असू शकते, काही प्रॉब्लेम नाही, महिलेचं वे वेगवेगळंच असणार आहे. ॲडवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुमची काही डिटेल आहे ते खाली यायचं आहे पुन्हा एकदा आणि ते ॲड झालेली तुम्हाला डिटेल दिसणार आहे. डिलीट करायचं असेल तर डिलीट करून पुन्हा माहिती ॲड करू शकता. त्यानंतर is beneficiary a married woman, हे जे काही लाभार्थी आहे म्हणजे लाभार्थी आपण स्वतःच आहे या केसमध्ये, म्हणून हे मॅरिड वुमन आहे का विचारत आहे. जर मॅरिड असेल तर मॅरिड, अनमॅरिड असेल तर अनमॅरिड इथे ऑप्शन दिलेला आहे. अठरा वर्षाच्या वरचं आपण इथे पाहत आहे. तर या ठिकाणी मी मॅरिड असेल तर मॅरिड करा, अनमॅरिड असेल तर अनमॅरिड, सेपरेटेड असेल तर सेपरेटेड. त्यानुसार तुम्हाला समोर दोन ते तीन ऑप्शन डिटेल द्यायची आहे. तर हेच महत्त्वाचे ऑप्शन आहेत, याकडे तुम्हाला आता इथे लक्ष द्यायचं आहे. तर या केसमध्ये आता मित्रांनो पाहू शकता किती प्रकारचे ऑप्शन दिलेले आहे. डिवॉर्स आहे, त्यानंतर जे ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करसाल त्यानंतर तुम्हाला मेडन नेम इथे टाकायचं आहे. तर त्यांच्या पतीचं नाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर जी काही मॅरेज डेट असेल, कधी लग्न झालं त्याची डेट टाकणं आवश्यक आहे. त्यानंतर लग्नाच्या नंतर तुम्ही कोणत्या ॲड्रेसवरती राहत होते किंवा त्याची तुम्हाला माहिती द्यायची. तर आता मी ते मॅरिड सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर पतीच्या नावाचं इथे नाव टाकायचं, पतीचं नाव, त्यानंतर मॅरेज डेट आणि ॲड्रेस या ठिकाणी बिफोर मॅरेज, लग्नाच्या आधी तुम्ही कुठे राहत होता, जे वर तुम्ही ॲड्रेस टाकला त्याच ठिकाणी राहत होता तर असेल तर यस करायचं आहे. आणि जर त्या ठिकाणी नसेल राहत तर नो, त्या ठिकाणी जर राहायला नसेल तर नो करून कोणत्या ठिकाणी राहत होता त्याचा तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा खाली यायचं आहे, जे फक्त मॅन्डेटरी माहिती भरायची आहे. त्यानंतर आता विचारत आहे की लग्न झाल्यानंतरचा ॲड्रेस तुमचा कोणता आहे, जे वर तुम्ही टाकला ते आहे की याच्या व्यतिरिक्त आहे, इथे विचारत आहे, ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. वुमेनचा सेम ॲज अबॉव म्हणजे जे तुम्ही वर टाकलेलं आहे सुरुवातीला ते, तर हे व्यवस्थित वाचून तुम्हाला समजून घ्यायचं आहे. त्यानंतर बेनिफिशियरी हा मायग्रेटेड आहे का, अदर डिस्ट्रिक्टमधून इथे आलेला आहे का ते विचारत आहे, ते मी इथे नो सिलेक्ट केलं. आणि तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा याचा लाभ घेता का योजनाचा ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे, तर मी इथे सुद्धा नो केलेला आहे. तर पुन्हा एकदा मित्रांनो दाखवतो तुम्हाला, हे एवढेच ऑप्शन याच्यामध्ये चेंजेस आहे, बाकी सर्व process A to Z same आहे. अकाउंट महिलेचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, जर जर इथे सेपरेटेड वुमेन असेल तर ते सुद्धा त्यांना तरीसुद्धा जे काही पतीचं नाव आहे त्यांच्या इथे टाकायचं आहे आणि मॅरेज डेट टाकायची आहे. त्यानंतर ॲड्रेस बिफोर मॅरेज म्हणजे लग्नाच्या आधीचा ॲड्रेस कोणता होता त्याची ते माहिती इथे टाकायची आहे. वरचा जो ॲड्रेस असेल तो असेल तर यस करायचा आहे, जर ह्या व्यतिरिक्त असेल तर नो करायचा आहे. त्यानंतर लग्नाच्या नंतरचा ॲड्रेस विचारायचा आहे, कोणत्या ठिकाणी राहता, वर जे ॲड्रेस टाकला तिथे असेल तर यस करायचा आहे, जर याच्या व्यतिरिक्त असेल तर नो करायचा आहे. त्यानंतर मायग्रेटेडची माहिती द्यायची आहे आणि अदर डिस्ट्रिक्टमधून तुम्ही लाभ घेता का या सेवेचा वेगवेगळ्या, तर ते माहिती तुम्हाला इथे द्यायची आहे. आणि खाली रिझन, रिझनमध्ये तुम्ही जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला पाहिजे असेल तर ते सुद्धा इथे टाकू शकता. जर खाजगी कामासाठी पाहिजे असेल तर खाजगी जे काही कारण असेल ते तुम्ही टाकू शकता. आय ॲक्सेप्टवरती क्लिक करायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे. काही प्रॉब्लेम असेल, तुमचं काही माहिती राहिली असेल तर अशा पद्धतीचा एरर येईल. सर्व माहिती भरल्यानंतर सेव्ह करताना अशा पद्धतीची एक नोटीस दाखवेल. तुम्हाला याच्यामध्ये कोणते चेंजेस करता येणार नाही, त्यामुळे एक ते दोन वेळा फॉर्म चेक करायचा आहे आणि त्यानंतर बरोबर असेल सर्व तर सेव्हवरती क्लिक करायचं. आता तुम्हाला स्टेप टूमध्ये डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. यामध्ये तुम्हाला एकशे साठ ते दोनशे दहा पिक्सल असणारा विड्थ असणारा फोटो अपलोड करायचा आहे वेबसाईट ऑनलाईन वेबसाईटच्या माध्यमातून. इथे चूज फाईलवरती क्लिक करून त्यानंतर प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये आधार कार्ड अपलोड करायचं आहे. प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये आधार कार्ड आणि रेशन कार्ड हे अपलोड करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला या चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे. तुमचं चूज फाईलचं ऑप्शन ओपन होईल, तिथून तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर अदर डॉक्युमेंटमध्ये काय अपलोड करायचं आहे तर इथे तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट असेल तर मॅरेज सर्टिफिकेट देऊ शकता, पण ज्यांच्याकडे नसेल त्यांना सोडून द्यायचं आहे. त्यानंतर एज प्रूफमध्ये इथे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट इथे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि महिलेची संबंधित टी सी अपलोड करायची आहे. त्यानंतर फादर domicile सर्टिफिकेट, त्यांच्या फादर domicile असेल काढलेलं तर त्यांचंसुद्धा अपलोड करू शकता किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये कुणाचं असेल तर त्यांचंसुद्धा करू शकता. त्यानंतर रेसिडेन्शियल प्रूफमध्ये तुमचा तलाठी असेल किंवा ग्रामपंचायत असेल किंवा सरपंच असेल, नगरसेवक असेल, कोणाचाही जे काही रहिवासी दाखला मिळतो त्यांच्याकडे जाऊन तो दाखला इथे आणायचा आहे आणि इथे स्कॅन करून या ऑप्शन अंतर्गत अपलोड करायचा. खाली मॅन्डेटरी डॉक्युमेंट आहे सर्वात शेवटी. यामध्ये तुम्हाला पहिल्या ऑर्डरमध्ये तुमची दहावीची टी सी वगैरे, दहावीची सॉरी दहावीचा बोर्ड सर्टिफिकेट किंवा सनद म्हणतो आपण ते अपलोड करू शकता. दुसऱ्या ऑर्डरमध्ये टी सी अपलोड करू शकता आणि तिसरं जे आहे स्वयं घोषणापत्र, त्याचा फॉर्मॅट तुम्हाला खाली दिलेला आहे. ते फॉर्मॅट डाउनलोड करून तुम्ही त्या ठिकाणी महिलेचा फोटो चिटकून संबंधित ते तुम्ही अपलोड करू शकता. तर अशा पद्धतीने परत एकदा डॉक्युमेंट दाखवतो. पहिले फोटो, त्यानंतर सेकंड नंबरला आयडेंटिटी प्रूफमध्ये आधार कार्ड, त्यानंतर रेसिडेन्स प्रूफमध्ये आधार कार्ड आणि रेशन कार्ड, त्यानंतर जे काही domicile certificate आहे किंवा टी सी आहे एज एज प्रूफमध्ये आणि रेसिडेन्स प्रूफमध्ये तलाठी, सरपंच, ग्रामसेवक, नगरसेवक जे काय असेल त्याचा दाखला रहिवासी आणि मॅन्डेटरी डॉक्युमेंटमध्ये दहावीची टी सी किंवा सॉरी दहावीची बोर्ड सर्टिफिकेट असेल किंवा दहावीची मार्कशीट असेल. त्यानंतर दुसऱ्या ऑप्शनमध्ये जे काही टी सी असेल आणि तिसऱ्या ऑप्शनमध्ये सेल्फ डिक्लेरेशन. तर सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्मॅट तुम्ही इथे आत्ता पाहिलेला आहे, मी दाखवलेला आहे. त्यानंतर सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित असेल तर अपलोडवरती क्लिक करायचं आहे. जर फॉर्म रिजेक्टमध्ये आला तर काही प्रॉब्लेम नाही, परत फॉर्म भरण्याची गरज नसते. फक्त जे काही संबंधित डॉक्युमेंट असते तेच तुम्हाला रिप्लेस करावे लागतात. तर ॲप्लिकेशन I D मित्रांनो बघून घ्या, पाहून घ्या कोणकोणता आहे. पेमेंटची स्टेप आता करायची आहे. पेमेंट करण्यासाठी कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. जे काही पेमेंट असेल गेटवे ते ओपन करायचं आहे, कंटिन्यू करायचं आहे, प्रोसीड फॉर the payment. तुमचं नाव दाखवेल, I D दाखवेल, I D check करून घ्या. मी तुम्हाला प्रूफसुद्धा दाखवणार आहे. क्यू आर पेमेंट हे बे जे काही बेस्ट ऑप्शन आहे की पेमेंट गेटवे ओपन होतील. कोणतेही एक ऑप्शन सिलेक्ट करून पेमेंट करायचं आहे. मी क्यू आर कोड ओपन केला, स्कॅन करून कोणत्याही यू पी आय ॲपच्या माध्यमातून तुम्ही याला पेमेंट करू शकता. त्यानंतर thanks for successful असा मेसेज येईल, तुमचं सक्सेसफुल पेमेंट झालेलं आहे. आता तुमचा फॉर्म सक्सेसफुल कंप्लीट झालेला आहे. अधूनमधून तुम्हाला चेक करत राहायचं आहे. जर रिजेक्टमध्ये आला तर व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो, तो व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला भरपूर मदत होणार आहे. आता डॅशबोर्डमध्ये यायचं आहे. डॅशबोर्डमध्ये आल्यानंतर इथे डन नाव आलं पाहिजे. जर रिजेक्ट झाला तर इथे अपलोडचा ऑप्शन येणार आहे. हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पुन्हा एकदा मेन वेबसाईटवरती यायचं आहे. पहिल्यांदा लॉग इन करतो आपण त्या हे अशा पद्धतीची वेबसाईट दिसेल. इथे इन प्रोसेस नाव आलं पाहिजे.
जर रिजेक्ट आला तर इथे स्टेटस जे काही रिजेक्शन रिझन तर स्टेटस इनेबल होईल. पेमेंट डेट बघून घ्या, एक जुलै दोन हजार चोवीसला पेमेंट केलेला आहे. मी एक दिवसानंतर तुम्हाला आता लॉग इन करून चेक करायचं आहे. तर मी इथे एक दिवस सांगत आहे, त्यासाठी पुन्हा एकदा मेन पेजवर यायचं आहे, अधूनमधून स्टेटस चेक करायचं आहे. युजर नेम जे तुम्ही तयार केला होता, तयार करताना युजर नेम पासवर्ड कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, सक्सेसफुल लॉग इन झाल्यानंतर ज्या ॲप्लिकेशन I डीचं मी पेमेंट केलं होतं, बऱ्याच जणांना वाटेल की मी फॉर्म वेगळ्या व्यक्तीचा भरला आणि दाखवत वेगळ्या व्यक्तीचा आहे, त्याच्यामुळं मी सांगतो ज्या व्यक्तींना याच्यामध्ये माहिती असेल डिटेल तर मी तुम्हाला ॲप्लिकेशन I D दाखवलेली आहे, पाहू शकता त्याच व्यक्तीचा आहे आणि आय डीसुद्धा आलेला आहे. एक तारखेला पेमेंट केला आणि सेम डेटला मला मिळालेला आहे, एक दिवस पण लागला नाही. सेम डेटला एक तारखेला पेमेंट केलं, लगेच मला काही तासामध्ये सुद्धा मिळालेला आहे. आणि ते डाउनलोडचं ऑप्शन इनेबल झालेला आहे, माझा फॉर्मसुद्धा रिजेक्ट झाला नाही. या पद्धतीने जर तुम्ही अप्लाय केलं तर रिजेक्ट होणार नाही. त्यानंतर पाहू शकता इथे सर्टिफिकेट अशा पद्धतीचे सर्टिफिकेट एज अँड domicile, याच्यावरती काय काय आहे तर जी काही महिला आहे त्या महिलेचं नाव आहे, ती महिला कोणत्या ठिकाणी राहते ते आहे आणि त्या महिलेची डेट ऑफ बर्थ आहे, एवढी माहिती आहे या ठिकाणी. आणि कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत ते सुद्धा पाहू शकता. सिरियल नंबरसुद्धा दिलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड केले, Aadhaar card, Aadhaar card, school leaving certificate, resident proof, other other. त्यानंतर तुमच्या राईट साईडला तहसीलदारचे सिग्नेचर राहील डिजिटल आणि लेफ्ट साईडला तुमच्या तहसीलचं नाव, ठिकाणचं नाव. आणि यामध्ये बरेच जण म्हणतील याच्यावरती शिक्का पाहिजे का, तर इथे I T act दोन हजारनुसार इथे लिहून आहे, याच्यावरती कोणत्याही शिक्क्याची गरज नाही. कोणी मागत असेल तर त्यांना तुम्ही हे दाखवू शकता, हे लीगल आहे सर्व डॉक्युमेंट. अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची माहिती होती. काही अडचणी असतील तर अवश्य विचारा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.